Practice set 8.2, सरावसंच 8.2. सेकंड क्वेश्चन आहे, फाइंड the values of, किंमत काढायची आहे. फर्स्ट आहे 5 sin 30 degree plus 3 tan 45 degree. तर यासाठी आपल्याला डिस्कशन केल्या पद्धतीने हा चार्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, किमती माहिती असणं गरजेचं आहे. आता इथे व्हॅल्यूज ठेवायचे, सबस्टिट्यूट करायचे. 5 sin 30 degree इथे व्हॅल्यू पाहिजे आहे, 1/2 आहे, इंटू 1/2 ब्रॅकेटमध्ये लिहिली मी, प्लस 3 इंटू tan 45 डिग्रीची व्हॅल्यू इथे बघा, tan 45 डिग्रीची व्हॅल्यू आहे 1. आता इथे मल्टिप्लिकेशन आहे, 5 1 जा 5, 5 1 5 छेद 2 अधिक हे 3. आता ही बेरीज करायची आहे, सम करायचे आहे. तर इथे 5 क्रॉस मल्टिप्लिकेशन मेथड यूज करतोय. 5 1 जा 5 प्लस 3 2 जा 6 अपॉन 2 1 जा 1, 2 1 जा 2, म्हणजेच 11 अपॉन 2 मिळाले. तर ही आपल्याला याची व्हॅल्यू मिळालेली आहे. Next example, 4 upon 5 tan square 60 degree plus 3 sin square 60 degree. आता इथे व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायचे आहे. 4 अपॉन 5 tan 60 डिग्रीची इथे व्हॅल्यू पहा, tan 60 degree root 3 आहे, रूट 3 चा स्क्वेअर घ्यायचा इथे स्क्वेअर असल्यामुळं, प्लस 3 इंटू sin 60 डिग्रीची व्हॅल्यू इथे आहे root 3 upon 2, root 3 upon 2 bracket square. आता इथे बघा, 4 अपॉन 5 इंटू रूट 3 चा square 3 plus 3 into root 3 चा स्क्वेअर 3 अपॉन 2 चा स्क्वेअर 4. आता इथे मल्टिप्लिकेशन आहे, 4 3 जा 12 अपॉन 5 प्लस 3 3 जा 9 अपॉन 4. आता इथे प्लस करायचं आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन मेथड यूज करूया. 12 4 जा 12 चौक 48, 48 प्लस 9 5 जा 9 5 45, 45 अपॉन 5 इंटू 4, 5 गुणिले 4. इथे आता पहा, 8 plus 5 13, carry 1, 4 plus 4 8 plus 1 9 upon 5 4 जा 20. तर हे आपल्याला याची फायनल व्हॅल्यू मिळालेली आहे. Now third example, 2 sin 30 degree plus cos 0 degree plus 3 sin 90 degree. Value substitute करायचे आहे. 2 into sin 30 degree 1 upon 2 Plus cos 0 degree 1 plus 3 into sin 90 degree 1. तर इथे 2 2 कॅन्सल होतात, 1 मिळाले, प्लस हे 1 आणि 3 1 जा 3, म्हणजे 2 1 प्लस 1 2 प्लस 3 5. याचा आन्सर मिळालेला आहे 5. Next example, tan 60 upon sin 60 plus cos 60. अर्थातच इथे डिग्री असते, ती अँगलचं मेजरमेंट आहे. Tan 60 degree root 3 आहे, sin 60 degree root 3 upon 2 plus cos 60 degree 1 upon 2. आता सिम्प्लिफाय करायचं आहे. हे रूट 3 तसेच राहतील. इथे बघा, डिनॉमिनेटर हे सम करायचे आहे, डिनॉमिनेटर सेम आहे. इथे न्यूमरेटरची सम करायची आहे, अंशांशांची बेरीज अंशस्थानी आणि छेद आहे तोच घ्यायचा. इथे 2 येणार. आता याला हे डिवाइड आहे, डिवाइड म्हणजे आता इथे उलटून गुणिले करायचे आहे. Root 3 into 2 upon root 3 plus 1. आता इथे 2 into root 3, 2 root 3 upon root 3 plus 1. तर हे आपल्याला फायनल आन्सर मिळेल. याच्यापुढे काही याला सिम्प्लिफाय करता येत नाही. Next example, 5 cos square 45 plus sin square 30 degree. Degree इथे घेतलेले आहे. ओके, इथे बघा, cos 45 ची व्हॅल्यू आहे 1 अपॉन रूट 2, त्याचा स्क्वेअर करायचा आहे, स्क्वेअर दिलेला आहे त्यामुळे, plus sin 30 degree 1 upon 2 आहे, त्याचा पण स्क्वेअर करायचा आहे. तर इथे पहा, याचा स्क्वेअर 1चा स्क्वेअर 1, रूट 2 चा स्क्वेअर 2, प्लस इथे 1चा स्क्वेअर 1, 2 चा स्क्वेअर 4. आता हे प्लस करायचं आहे, डिनॉमिनेटर सेम केले तरी चालते. इथे 4 करायचे, 2 नी मल्टिप्लाय करायचे, मग डिनॉमिनेटरलाच करायचे नाही तर न्यूमरेटरला सुद्धा करायचे, त्यामुळे 2 नी इथे मल्टिप्लाय करा. 2 2 2 1 जा 2, 2 2 जा 4, प्लस 1 प्लस 4. इथे डिनॉमिनेटर सेम करून घेतले. आता इथे न्यूमरेटर सम करायचे आहे, 2 प्लस 1 3 अपॉन 4. तर हे आपल्याला फायनल आन्सर मिळेल. नेक्स्ट, याच्यातलं या क्वेश्चन मधलं last example, cos 60 degree into cos 30 degree plus sin 60 degree into sin 30 degree. Value substitute करायचे आहे. Cos 60 degree बघा, cos 60 degree 1 upon 2 into cos 30 degree root 3 upon 2 plus sin 60 degree root 3 upon 2 into sin 30 degree 1 upon 2. आता सिम्प्लिफाय करायचं आहे. मल्टिप्लिकेशन आहे इथे root 3 into 1 root 3 upon 2 2 झा 4 plus root 3 into 1 root 3 upon 2 2 झा 4. आता इथे डिनॉमिनेटर सेम आहे, सम करायचे आपल्याला. इथे 2 टाइम्स रूट 3 आहे, 2 रूट 3 अपॉन 4. इथे 2 1 झा 2 2 झा रूट 3 अपॉन 2.